नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. आटपाडीत नगरपंचायतीला कायमस्वरूपी मुख्याधिकारी म्हणून वैभव हजारे यांनी नुकताच कार्यभार स्वीकारला असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील दिघंची रस्त्यालगत एम एस सी बी समोरील गट नंबर चार हजार एकशे बारा त्रेपन्न मधील अतिक्रमण नगरपंचायतीमार्फत काढण्यात आले. अतिक्रमणाविरोधात ही पहिलीच कारवाई म्हणावी लागेल. आटपाडी नगरपंचायत होऊन दोन वर्ष उलटून गेलेत. आटपाडी शहराचा पसारा दिवसेंदिवस वाढत चाललाय. येथे नगरपंचायत झाल्याने विविध विकास कामे जोमाने सुरू आहेत. शहरात आठवडी बाजार दर शनिवारी भरतो. त्या दिवशी भाजी विक्रेते, फळ विक्रेते व इतर वस्तू विक्रेते रस्त्यावर बसलेले आढळून येतात. यामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडते, तर बाजारपेठेत गर्दीचा पूर शहरामध्ये दिसून येतोय. शहराच्या मुख्य बाजारपेठेत खरेदी करण्यास विविध भागातून नागरिक येत असतात. त्यांच्या वाहनांना पार्किंग व्यवस्था उपलब्ध नसल्याने विविध ठिकाणी वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळे शहरातील बसस्थानक परिसर, बाजार पटांगण ते पोलीस स्टेशन चौक, नगरपंचायत परिसर येथे पार्किंग व्यवस्था करणे आवश्यक ठरले. परंतु शहरात बरेच ठिकाणी अतिक्रमण आढळून आलेले दिसून येते. यामुळे शहराचे विद्रुपीकरण झालेलं आहे. साई मंदिर चौक ते पोलीस स्टेशन चौक रस्ता व पाईपलाईन मंजूर असून त्या कामाकरिता देखील अतिक्रमणाचा अडथळा झालेला दिसून येते. महाराष्ट्र नगरपालिका, नगरपंचायत व औद्योगिक नगरी अधिनियमन एकोणीसशे पासष्ट व महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियमन एकोणीसशे सहासष्ट अन्वये अतिक्रमणावर कारवाई करणे आवश्यक आहे. तरी आटपाडी नगरपंचायतीमार्फत अतिक्रमण काढण्याची कारवाई येत्या दोन दिवसात शहरामध्ये राबवली जाणार आहे. तरी सर्व नागरिकांना आटपाडी नगरपंचायतीमार्फत आवाहन करण्यात येते की सार्वजनिक रस्त्यावरील गटरालगत अथवा गटरावरील अतिक्रमण काढून घ्यावे, अन्यथा नगरपंचायतीमार्फत अतिक्रमणे काढून टाकण्यात येतील याची नोंद घ्यावी. अतिक्रमण काढण्याबाबत नागरिकांनी सहकार्य करून शहराचं सौंदर्य वाढवण्यामध्ये भर घालावी असे आवाहन मुख्याधिकारी वैभव हजारे यांनी केले. Bureau report, seven star news.